लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्टचा आता मात्र आपल्याला दणका पाहायला मिळणार आहे. कलाच्या गृहप्रवेशाला अद्वैत करोडपती बनणार आहे आणि आता कलाने गृहप्रवेश करताच अजून एक महत्त्वाची गोष्ट घडणार आहे. स्टोर रूममधल्या गोष्टीमुळे आता मात्र चांदेकरांच्या समोर खूप मोलाची गोष्ट येणार आहे. कलाने स्टोर रूमचा कायापालट करताच एक खूप महत्त्वाची घटना घडणार आणि आबांना एक महत्त्वाची न्यूज मिळणार. लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या कलाची पावलं फक्त आबांनी ओळखलेली असतात आणि त्याच आबांनी सगळ्यांच्या समोर कला लक्ष्मीच्या पावलांनी या घरामध्ये काय घेऊन आले, लक्ष्मीच्या पावलांनी किती तिने आपल्याला मदत केली हे सगळं सगळ्यांच्या समोर आणणार असतात. या सगळ्यामध्ये अद्वैतला सुद्धा कलाचं महत्त्व समजणार असतं. कला आपल्यासाठी किती लकी आहे. खरंच देवी आईचे आभार मानणार की नैनासोबत नाही तर कलासोबत माझं लग्न झालेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये मालिकेमध्ये आता जबरदस्त ट्विस्ट येणार. कलाचं गृहप्रवेश होताच घरामध्ये काय होणार आहे आणि कलाच्या गृहप्रवेशानंतर आबांना कोणती गुड न्यूज मिळणार, अद्वैतचं मत कसं बदलणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मात्र कलाची पाठवणी होत असते. निघताना कला संगीताला सांगत असते, आई फक्त तुझ्यासाठी मी हे लग्न करते आहे, फक्त तुझ्यासाठी, बाकी मला कोणासाठीही हे लग्न करायचं नाही आहे. संगीता म्हणते, बाळा पण हे लग्न तू सुखी हो, हे लग्न करून तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. कला सांगते, नाही आई, आता माझ्या आयुष्याची फरफट चालू, कारण ज्या मुलाला मी आवडत नाही, जो मुलगा मला आवडत नाही त्याच्यासोबत लग्न करून मी कशी सुखी होऊ शकते. संगीता सांगते, याच्यात पण देवी आईचा चमत्कार असेल, तुझ्यासोबत कधी वाईट नाही होणार, कारण तू सगळ्यांचं चांगलंच करतेस. गुरुजींनी मला भाकीत सांगितलं होतं, पण त्यावेळेला ही अशी घटना घडेल असं मला वाटलं नव्हतं. गुरुजींनी सांगितलेलं की तू सगळ्यात श्रीमंत असशील, तुझ्या तिन्ही बहिणींच्या तू सगळ्यात श्रीमंत असशील आणि दोन्ही बहिणींचा उद्धार पण तूच करशील. त्यामुळे कले तू असं काही विचार करू नकोस, तुझ्या हातून अजून बरीच पुण्य घडायची आहेत, तुझ्या दोन्ही बहिणींची लग्न तुझ्याच हातून होण्याची आहेत. असं म्हणत आता नैनीला शिव्या घालत संगीता चिडते आणि नैनीने नाक कापलं, पण तरीसुद्धा नैनी परत आल्यावरती आपल्याला तिला समजून घ्यायला पाहिजे असं म्हणत कला आता संगीताला समजवत असते की नैनाताई परत आली तर तू तिला ओरडू नकोस, तिला समजून घे. यावरती संगीता म्हणते, मला माहीत नाही ती परत आल्यावरती मी काय करीन, तिचा जीवच घेईन मी. संगीता आता मात्र इकडे नैना परत आल्यावरती तिला खूप रागवणार असते, पण कला तिला समजवते आणि कला आता निरोप घेऊन चांदेकरांच्या घरी जाते. आबा सांगत असतात सरोजला, एक लक्षात घे, जरी ह्या लग्नामध्ये इतका सगळा गोंधळ झाला असला तरीसुद्धा लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरात येणाऱ्या सुनेला हाडतूड केलेली मला चालणार नाही. त्यामुळे कुणीही तिच्यासोबत गैरव्यवहार केलेला मी खपवून घेणार नाही, कुणीही तिला वावगं काही बोलायचं नाही, कारण सरोजला हे सगळं पटलेलं नसतं. लग्न करून अद्वैत ज्या वेळेला घरी येतो आणि तो आबांसोबत बसलेला असतो. आबा त्याला गोष्टी समजावून सांगत असतात की हे बघ, ही आपल्या घरात आलेली लक्ष्मी आहे, तिला जर कोणी अवहेलना करण्याचा प्रयत्न केला तर आता जबाबदारी तुझी आहे. आणि दोघंजणं बसलेली असतानाच आबांना मात्र त्यांच्या कोल्हापूरच्या म्हणजे कोल्हापूरच्या गावामधले अष्टे गावामध्ये असलेल्या जमिनीच्या व्यवहारासंदर्भात फोन येतो. वडिलोपार्जित जमीन जी वर्ष परंपरागत कुळकायद्याने गेलेली असते ती जमीन करोडोची अरबोची जमीन पूर्ण गावच्या गाव आबांच्या पूर्वजांच्या मालकीचं असतं आणि ते चक्क आबांचं होतं आणि त्या वारसा हक्काने ते मोठा मुलगा अद्वैतला येणार असतं. म्हणजे चक्क कला येताच अद्वैतला करोडपती काय, अद्वैत अरबपती बनलेला असतो. पण ह्या मनस्थितीमध्ये अद्वैत नसतो त्यावेळेला विचार करण्याच्या. आबा त्याला सांगतात, बघितलंस ही लक्ष्मीची पावलं, देवी आईने मला ऑलरेडी संकेत दिला होता की लक्ष्मीच्या पावलांनी हीच मुलगी आपल्या घरात येणार. ही मुलगी ज्या वेळेला आपल्या घरामध्ये मूर्ती बनवायला आली ना तेव्हा पण मला अशीच एक आनंदाची बातमी मिळाली होती. आपल्या छोट्या मोठ्या जमिनीचे व्यवहार झाले होते, पण आज ज्या वेळेला ते लग्न होऊन आली तेव्हा आपले सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न पूर्ण झालंय. अद्वैत विचार करतो, आबांचं म्हणणं मला जरी पटण्यासारखं नसलं तरी ते नाकारण्यासारखं पण नाही, कारण दोन वेळेला आबांना आलेला अनुभव हा चुकीचा असू शकत नाही. तोपर्यंत इकडे आता आबांच्या म्हणण्यानुसार अद्वैतने कलासोबत लग्न करून घरी आल्यावर इकडे सरोज मात्र आता तिला काही सून मानायला तयार नसते. सरोज सांगत असते, अद्वैत तू तुझा विचार का नाही केलास? अद्वैत म्हणतो, मला आबांचा विचार जास्त महत्त्वाचा वाटला, आबांनी जीव देण्याची धमकी दिली होती मला. आता मात्र सरोज चिडते आणि आता ती गृहप्रवेशाला तयारच होत नाही. ज्या वेळेला कला गृहप्रवेशासाठी दारात येऊन उभी राहते, सरोज तिला अडवते आणि ए मुली, तू इकडे गृहप्रवेश करून येऊच शकत नाहीस. कला सांगते, तुम्ही म्हणाल तसं लग्न केलंय मी माझ्या आईसाठी, पण इथे तुमचा अधिकार चालणार, त्यामुळे तुम्ही जसं म्हणाल तसं होईल. तुम्हाला गृहप्रवेश करून मी घरात यायला नको असेल तर बाहेरच्या असलेल्या सर्वंट क्वार्टरमध्ये मी राहायला तयार आहे. यावरती आबा म्हणतात, सरोज खबरदार, घरच्या लक्ष्मीला असं करू नकोस. ही घरची लक्ष्मी लक्ष्मीच्या पावलाने घरात येते, तिचा गृहप्रवेश कर. आता मात्र सरोज अजून हट्टाला पेटते. सरोज सांगते, नाही, मी हिला गृहप्रवेश करून देईन एकाच अटीवरती. हिचा गृहप्रवेश होईल ज्या वेळेला ही हिच्या बहिणी, हिचे आई वडील, सगळ्या खरे कुटुंबासोबतचे संबंध तोडेल तेव्हाच हिचं या घरामध्ये गृहप्रवेश केला जाईल. कला पण तितकीच हुशार. कला सांगते, माझा गृहप्रवेश या ह्याच्यावर अटीवरती होणार असेल तर ही अट मला मान्य आहे, पण त्या अटीला तोडीस तोड माझी दुसरी अट आहे. यावरती सरोज म्हणते, तू अट ठेवणार? यावरती आता मात्र कला सांगते, का नाही, मी सुद्धा अट ठेवायला तयार आहे की तुमची अट मान्य करते, पण माझी पण एक अट असेल की जर मी माझ्या माहेरचे संबंध तोडला तर तुम्ही सगळ्या सुना म्हणजे तुम्ही रजनी काकू यांनी सुद्धा आपल्या माहेरशी संबंध तोडायचा. आता मात्र सरोज हादरते, ही तर आपल्याला सुनावते. सरोज म्हणते, इतकी आगावगिरी? कला सांगते, आगावगिरी नाही. आबा म्हणतात, तुमच्या अटी बाजूला राहू दे, कुणीच कोणाला अट घालू नका, ये गृहप्रवेश करून आत. मग आता कला गृहप्रवेश करून आत येते. अद्वैत तिथेच असतो. त्याच वेळेला कला सांगते, माझी एक अट आहे की मी या खोलीत राहणार नाही, अद्वैतच्या खोलीत मी थांबणार नाही असं म्हणत कला आता सांगते की इथे मी जवळपास दुसऱ्या रूममध्ये राहील. पण आता चांदेकरांच्या घरामधली कोणतीही रूम तिला मिळू द्यायची नाही असं सरोजने ठाण मांडलेला असतो, म्हणून ती नोकरांना कोणतीही रूम अवेलेबल नाही असं सांगायला सांगते. मग कला तितकीच हुशार असते. कला नोकरातर्फे एक स्टोअर रूममध्ये जाते, ती स्टोअर रूम साफ करते, त्या स्टोअर रूममध्ये आपले पेंटिंग स्टोअर रूममध्ये अशी सजवते की चांदेकरांच्या एखाद्या चांगल्या रूमपेक्षा ती रूम छान होते. आणि आता स्टोअर रूममध्ये पाहता सगळ्यांनाच धक्का बसतो. तोपर्यंत आबांनी आता मात्र अद्वैतकडून वचन घेतलेलं असतं की या घरामध्ये कलाचा मान पान जपण्याची जबाबदारी तुझी आहे, लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या या कलाला तू जपायचं आहे. अद्वैत आबांना होकार तर देतो, पण त्याचं मन अजूनही डळमळीत झालेलं असतो आणि याच्यातच नैना परत येते. नैना परत आल्यावरती मात्र आता इकडे नैना संगीताला भेटायला जाते. संगीता तिला हाडतूड करते, नैना जीव देण्यासाठी जाते. कलाला ज्या वेळेला समजतं की नैना जीव द्यायला गेले, मग ती तिला वाचवायला जाते. अद्वैत पण पाठोपाठ जातो. त्यावेळेला मात्र अद्वैतला नैनापेक्षा कला किती सरस आहे याची जाणीव होते. आणि आता ज्या बहिणीमुळे आपल्याला जबरदस्ती लग्न करायला लागले त्या बहिणीला वाचवण्यासाठी स्वतः कला पाण्यात उडी मारते. कलाच्या मनाचा मोठेपणा अद्वैत समोर येतो. कलाचा गृहप्रवेश होताना जसा दणका घडतो तसाच आता कलाबद्दल अद्वैतचं मतपरिवर्तन होताना सुद्धा अद्वैतला कलाबद्दल वाटणारी ओढ वाढायला लागते. आबा तर खुश होतात, कारण कलाच्या रूपाने त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीची पावलं आलेली असतात. आबांना संकेत जे मिळत असतात ते घरामध्ये कुणालाच मिळत नसले तरी आबा वैयक्तिकरित्या खुश असतात आणि कलाचा मानपान जपण्याची जबाबदारी आबांनी अद्वैतवरती सोपवली असते. आता अद्वैत कला यांचं वैवाहिक जीवन कशा पद्धतीने चालू होणार, कलाचा मान अद्वैत कसा जपणार, कला त्या घरामध्ये स्टोर रूममध्येच राहणार का की अद्वैतच्या रूममध्ये येणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागात मिळणार. मालिकांचे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.